पंढरपूरच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याच्या खुर्चीला हार घालून आंदोलन. अनेक वर्षापासून ठाण मांडून बसलेल्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याची तात्काळ बदली करा, दीपक चंदनशिवे यांचं वक्तव्य. राजकीय वरदहस्ताचा वापर करून गेली तेरा वर्षे एकाच जागी ठाण मांडून असलेल्या आणि कोणालाही न जुमानता आपल्या कार्यालयात उपस्थित न राहणं यामुळे झालेल्या आमसभेत नागरिकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे वादग्रस्त ठरलेल्या पंढरपूर तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांच्या खुर्चीला हार घालून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी बोलताना आरपीआय नेते दीपक चंदनशिवे म्हणाले की गेली बारा ते तेरा वर्षापासून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेले तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांच्याकडे तालुक्यातील नागरिक विविध समस्या घेऊन येत असतात, मात्र त्यांची ऑफिसमध्ये भेट होत नाही. त्यामुळे निराश होऊन नागरिकांना आपल्या गावाकडे परतावं लागतं. यामुळे नागरिकांचं आर्थिक आणि मानसिक खच्चीकरण होत असल्यानं अशा अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी करत त्यांनी निषेध नोंदवला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ते तालुक्याचे ग्रामीणचे आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथजी बोधले साहेब ह्या ठिकाणी वारंवार जरी लोक आले, तिथल्या ऑफिसले कर्मचारीसुद्धा त्यांचे काय मिटिंगला गेले, बाहेर गावी गेले असे उत्तर देतात. जर खात्री केली तर ते मिटिंगला पण जातात, पण मिटिंगलाही हजर नसतात. त्यामुळं जरा शंकेचा पाल चुकचुकते. कायम आलं का बोधले साहेबांची कधीही भेट होत नाही. कुठल्याही कामासाठी आलं, तालुक्यातील एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्राची तक्रार असेल, कुठं कुठल्याही, त्यांना चार्ज किती ठिकाणचे आहेत हे पण माहीत नाहीत. त्यामुळं हे असे फुटाणे खाऊन अधिकारी ऑफिस चालवणारे खुर्चीवरची धूळ पण निघत नाही. वारंवार ते या ठिकाणी गैरहजर असतात. जरी मिटिंगचं कारण सांगितलं तर ते सगळं खोटंच असतंय. फक्त इथं ऑफिसच्या चार लोकांना सांगितलेलं असतं, त्यांच्या खास माहीर जे आहेत त्यांच्या इथं सांभाळलेली, ते उत्तर देतात, आलं का साहेब मिटिंगला गेलेत, साहेब बाहेरगाव गेलेत, साहेब आत्ता जेवायला गेलेत, साहेब काही इथं नसतात. त्यामुळे गेली तेरा चौदा वर्ष झालं त्यांनी जे ठाण मांडलंय त्याच्यावर कोण कारवाई करणार आहे का नाही, का कुठल्या वरद असताय लोकनेत्याचा त्यांच्या मागं आमदार खासदारांचं, हे इथल्या जनतेला कळलं पाहिजे एकदा. आणि त्यांच्यावर त्यांच्यावर आमसभेतही विषय झाला होता तरी कारवाई झाली नाही. याचं गुपित अजून इथल्या जनतेला कळलेलं नाही.
बोला. काही काही अधिकारी
आज तुम्ही काय केलं?
आज मी आलो साहेबांना भेटण्यासाठी, थोड्या दोन तीन तक्रारी होत्या जन्माई दाखल्याच्या हे, तर ते नसल्यामुळे त्यांच्याच खुर्चीला आम्ही हार घालून त्यांचं स्वागत केलंय.
काही आर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे अशी कुठलीही मिटिंग नाही आज, त्यामुळे मी पण
नाही आज तिथं डी एच ओ किंवा मेडिकल ऑफिसर कुठलीही मिटिंग नाही, मलाही माहीत आहे सोलापूरला, कारण तिथं आमचे काय लोक असतात ना, आम्ही विचारतो ना मिटिंग आहे का आज तालुक्याची, जिल्ह्याची, काय शासकीय अधिकाऱ्याची, आरोग्य अधिकाऱ्याची, तर आज मिटिंग पण नाही, पण ऑफिसमधले लोक मिटिंगला गेले सोलापूरला म्हणून खोटं सांगतात.
नाही, इथल्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं पुण्याला गेले ते.
पुण्याला पुण्याला
पुण्याला पुण्याला मी आता पुण्याला चौकशी करतो, पुण्याच्या आरोग्य सहाय्यक संचालकाला की बाबा आरोग्य अधिकाऱ्याची तालुक्याच्या विभागातल्या काय मिटिंग वगैरे आहे का, किंवा हलका हालचाल रजिस्टरला इथं नोंद झाली का बघूया रजिस्टरला.
अधि अधिकाऱ्यांसाठी हालचाल रजिस्टर नाही म्हणून सांगितलं जातं.
नाही असायलाच पाहिजे ना, किमान इथं लिहून तर गेलं पाहिजे, त्यांनी बोर्ड लावला पाहिजे इथं सध्या साहेब आज मिटिंगला गेलेले आहेत.
नियम आहे ना.
पण त्यांना पत्र पाहिलं ना पुण्याचं तुम्हाला भेटेल, त्यांचं पत्र नाही म्हणते, विचारलं त्यांना.
हो, ते पत्र पण दाखवलं पाहिजे. पत्र नसेल तर कुठे आहे मिटिंग? शासकीय मिटिंग, कुठलीही मिटिंग असेल, ग्रामसेवकचे असो, तलाठ्याचे असो किंवा तहसीलदार किंवा बीडीओचे किंवा आरोग्य अधिकारी, त्यांना रितसर कळवलं जातं. व्हॉट्सअप मेसेज किंवा पत्र मेल मेलवर दिलं जातं. त्यामुळे हे सगळं धंदाच खोटा आहे आणि हे किती दिवस चालणार हे आता तुम्ही पत्रकारांनी जे उजेडात आणलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. मी एक इथला नागरिक आणि रिपब्लिकन पक्षाचा पदाधिकारी म्हणून.
पंढरपूर नगरपालिकेच्या जुन्या नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये आरोग्यवर्धिनी केंद्र चालू केलं, तेही आता बंद आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजनेच्या ठिकाणीही बंद आहे आणि बोधले साहेब सांगतायत की सर्वत्र व्यवस्थित आमचं काम चालू आहे. पत्रकार या ठिकाणी वारंवार भेटी देत आहेत वैयक्तिक कामांसाठी, तर पत्रकारांची देखील त्यांच्याशी भेट होत नाही आणि आरोग्य.
दखल घेतली जात नाही आणि त्यांची चर्चा केली जात नाही, संवाद साधला जात नाही. हे सगळं खरं आहे. बोधले साहेब गेली तेरा वर्ष झालं कोणालाच जुमानत नाही हो. पत्रकार असू द्या, इथला आमदार असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, इथले अधिकारी वरिष्ठ असू द्यात, काय त्याचं गुपित अजून कळलं नाही इथल्या जनतेला तालुक्यातल्या. त्यासाठी तुम्ही याचा आवाज उठवला पाहिजे असं माझं मत आहे. Okay, thank you.
माझं नाव दत्ता इटुबा शिंदे, राहणार तारापूर. वारंवार तक्रार करून सदैव बोधले डॉक्टर चोवीस तास ह्या ऑफिसमध्ये नसते, गैरहजर असते आणि अधिकाऱ्यांना बी पाठीशी घालते. त्यांची खाजगी दवाखाना आहे, त्या क- दवाखान्यात इ, अं, चालू नाही म्हणून आमसभेत सांगते आणि तिकडे चालू आहे. तर ह्या बदले डॉक्टरची तातडीनं बदली व्हावं, गडचिरोलीला टाकावं, आधीमध्ये कुठं ना तिकडे टाकावं त्याला. ते ते, आ, समजा अधिकाऱ्याला ही बसून हितनं समजायला पाठीशी घालते, काम करू देत नाही आणि वेळेवर कामावर नसते. आणि बदले डॉक्टर एक दिवशी बी ह्या ऑफिसमध्ये नाही.